पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात भुयार सापडलेला आहे. कान्होपात्रा ते लक्ष्मी मंदिर परिसरामध्ये भुयार सापडलेला आहे. भुयारामध्ये काही पुरातन मूर्ती असण्याची शक्यता वर्तवली जाते. मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या उपस्थितीमध्ये भुयारामध्ये संध्याकाळच्या सुमारास प्रवेश केला जाणार असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. तर पंढरपूरमध्ये भुयार सापडल्याची बातमी समोर येते. कान्होपात्रा ते लक्ष्मी मंदिर पर्यंतचा हा भुयार आहे. कान्होपात्रा ते लक्ष्मी मंदिर परिसरामध्ये हे भुयार सापडल्याची बातमी समोर येते. भुयारामध्ये काही पुरातन मूर्ती असण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या उपस्थितीत या भुयारामध्ये संध्याकाळच्या सुमारास प्रवेश केला जाणार आहे. तर पंढरपूरमधून मोठी बातमी येते. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये भुयार सापडलेला आहे. कान्होपात्रा ते लक्ष्मी मंदिर परिसरामध्ये हे भुयार सापडलेलं आहे. भुयारामध्ये काही पुरातन मूर्ती असण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. पंढरपूरमधले आपण हे दृश्य पाहतोय. मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या उपस्थितीत या भुयारामध्ये संध्याकाळच्या सुमारास प्रवेश केला जाणार असल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली आहे. पंढरपूरमधली दृश्य, पंढरपूरमध्ये विठ्ठल मंदिरामध्ये भुयार सापडलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी माऊली डांगे. माऊली, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात भुयार सापडलेला आहे, काय माहिती आहे?
विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. काल रात्री खड्डा काम सुरू असताना कान्होपात्राचं मंदिर आहे, कान्होपात्राचे जे दर्शन रांग आहे त्या दर्शन रांगेच्या शेजारी आपल्याला इथे खड्डा सापडलेला आहे काम करत असताना आणि पुरातत्व विभागाला ह्यांनी कळवलेलं आहे की हा जवळपास खड्डा सात ते आठ फुटाचा खड्डा असल्याचं समजतं. या खड्ड्यामध्ये काही मूर्त्या असतील किंवा काही अवशेष असतील असं आता सांगण्यात येत आहे. परंतु मंदिर समितीचे अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर हे ज्यावेळेस आल्यानंतर हे मंदिर पुरातत्व विभागाचे अधिकारी आल्यानंतर या या खाली नेमकं काय घडलेलं आहे हे मात्र पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
निश्चित माऊली, संध्याकाळी या भुयारामध्ये प्रवेश केला जाणार तेव्हा सुद्धा अपडेट घेत राहू. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. कान्होपात्रा ते लक्ष्मी मंदिर परिसरामध्ये भुयार सापडलेला आहे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये हे भुयार आढळलेलं आहे.